सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात एका गावातील शेतजमीन काही जणांनी तीन वेळा जमीन मालकाच्या परस्परच बोगस खरेदी विक्रीचा व्यवहार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मूळ मालकाच्या परस्पर दोन हजार एक ते दोन हजार सतरा या कालावधीत पापरी तालुका मोहोळ येथील जमिनीची तीन वेळा बेकायदेशीर व बोगसरित्या वेगवेगळी खरेदी करून मोहोळ येथील दुय्यम निबंधक कार्यालय येथे बनावट व बोगस दस्तऐवज करून सातबारा उताराच्या कब्जेदार सदरी नोंद करून फसवणूक केल्याप्रकरणी मोहोळ पोलिसात नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोरक्षनाथ कोंडीबा टोनपे राहणार पापरी, सध्या राहणार शिवाजीनगर सिडको, जिल्हा संभाजीनगर यांच्या शेतजमीन पापरी तालुका मोहोळ येथे असून ते वयोवृद्ध आहेत. त्यांना सांधेदुखीचा त्रास असल्याने ते प्रवास करत नाहीत, म्हणून त्यांनी पापरी येथील त्यांच्या मालकीचे शेतजमीन गट नंबर तेवीस मधील एक हेक्टर बत्तीस आर या जमिनीच्या मिळकतीबाबत कुलमुखत्यार म्हणून विलास चंद्रजीत भोसले राहणार पापरी यांना अधिकार दिले आहेत. मात्र सदर जमीन बेकायदेशीररित्या संशयित रंजना सुधाकर सुतार राहणार अरण तालुका माढा, रामचंद्र कोंडीबा टोनपे राहणार अरण तालुका माढा, पंढरीनाथ नामदेव टोनपे राहणार पापरी तालुका मोहोळ, धनाजी बलभीम गायकवाड राहणार अरण तालुका माढा, जगन्नाथ पुंडलिक शिंदे राहणार अरण तालुका माढा, शामराव बलभीम गायकवाड राहणार अरण तालुका माढा, कासम गुल मोहम्मद शेख राहणार सुरली तालुका माढा, संपतराव आनंदराव काळे राहणार सुरली तालुका माढा, शहाजहान पैगंबर शेख राहणार कुर्डुवाडी तालुका माढा या नऊ जणांनी मूळ मालकांच्या परस्पर दोन हजार एक ते दोन हजार सतरा या कालावधीत तीन वेळा बेकायदेशीर वेगवेगळ्या इसमांना विक्री करून दुय्यम निबंधक कार्यालय मोहोळ या ठिकाणी बनावट व बोगस दस्तऐवज करून सातबारा उतारा कब्जे सदरी नोंद करून फसवणूक केली असल्याची फिर्याद फिर्यादीवरून वरील नऊ संशयित मोहोळ पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी विलास चंद्रजीत भोसले राहणार पापरी, सध्या राहणार पंढरपूर यांनी मोहोळ पोलिसात फिर्याद दिली आहे. या घटनेचा अधिक तपास police head constable Santosh Chavan हे करत आहेत.